Parbhani चं सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरण महाराष्ट्रभर प्रचंड गाजलं. श्वसनाच्या दुर्धर आजाराने सोमनाथचा मृत्यू झाल्याचं स्वतः मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत सांगितलं. परंतु सोमनाथच्या आई आपल्या लेकाचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीमुळेच झाल्याच्या आरोपावर ठाम राहिल्या, अन्यायासाठी लढत राहिल्या आणि आज अखेर कुठेतरी या माऊलीच्या लढ्याला यश आल्याचं दिसतंय. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी आता अखेर FIR दाखल झालाय. Supreme Court च्या आदेशानंतर Parbhani पोलिसांनी मोंढा पोलीस ठाण्यामध्ये एक FIR दाखल केलाय. दरम्यान या निमित्तानं हे सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरण नेमकं काय आहे, त्यांच्या मृत्यूबाबत आतापर्यंत कोणते दावे हे सरकारकडून केले गेले आणि हा FIR दाखल झाल्यानंतर आता संबंधित पोलीस अधिकारी आणि कर्मचारी कसे अडचणीत येणार आहेत तेच आपण आज या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. Parbhani तील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या न्यायालयीन कोठडीमध्ये झालेल्या मृत्यू प्रकरणी अखेर पोलिसांमध्ये आता खुनाचा गुन्हा हा दाखल करण्यात आलाय. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोमनाथच्या आई विजयाबाई सूर्यवंशींनी संभाजीनगर उच्च न्यायालयामध्ये या प्रकरणी एक याचिका दाखल केली. त्यावर एका आठवड्यामध्ये मृत्यूशी संबंधित पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश या उच्च न्यायालयानं दिले होते. त्यावर राज्य शासनानं या निकालाला सर्वोच्च न्यायालयामध्ये चॅलेंज केलं. सर्वोच्च न्यायालयामध्ये याबाबतची दाद मागितली. 30 जुलै रोजी म्हणजेच 2 दिवसांपूर्वी सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा यावर निकाल देत गुन्हा दाखल करण्याचेच आदेश दिले. त्याच आदेशान्वये Parbhani च्या नवा मोंढा पोलीस ठाण्यामध्ये आता एका अज्ञात व्यक्तीविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सर्वात महत्त्वाची गोष्ट यामध्ये ही आहे की या प्रकरणाचा तपास हा आता CID कडे वर्ग करण्यात आलाय. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार या खुनाच्या प्रकरणामध्ये कोण पोलीस दोषी आहेत त्याची जबाबदारी निश्चित करून मग नावं या गुन्ह्यामध्ये समाविष्ट करावीत असे निर्देश देण्यात आले आहेत. प्रकाश आंबेडकर यांनी सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणामध्ये स्वतः न्यायालयामध्ये युक्तिवाद केलेला आहे. तसंच सर्वोच्च न्यायालयानं या प्रकरणामध्ये आतापर्यंत गुन्हा का दाखल केला गेला नाही असा सवाल सुद्धा उपस्थित केलेला आहे. दरम्यान आता FIR दाखल करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आई विजयाबाई सूर्यवंशींनी समाधान व्यक्त केलंय. पोलिसांनी घरामध्ये शिरून दार तोडून मारहाण केली. सोमनाथचं इन कॅमेरा झालेलं शवविच्छेदन आणि त्या अहवालामध्ये मारहाणीमुळे सोमनाथचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट म्हणलं होतं. प्रकाश आंबेडकर एखाद्या भावासारखे माझ्या पाठीशी उभे राहिले आणि त्यांनी माझ्या मुलाचं बलिदान वाया जाऊ दिलं नाही असं म्हणत कुठेतरी समाधान या सगळ्या निकालाबाबत व्यक्त केलेला आहे. आता हा FIR जो दाखल झालेला आहे तो एका अज्ञात व्यक्तीविरोधात झाला आहे आणि त्या संदर्भामध्ये आता नेमके काय प्रतिक्रिया येतात प्रकाश आंबेडकर किंवा सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईकडून हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असताना या FIR मध्ये नेमकं काय म्हटलं गेलं होतं यावर हा दाखल झालेला जो FIR आहे तो सोमनाथच्या आई विजयाबाई सूर्यवंशी यांच्या तक्रारीवरून दाखल करण्यात आलेला आहे. Parbhani तील मोंढा पोलीस ठाण्यामध्ये आपण पाहिलं त्याप्रमाणे हा गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि या तक्रारीमध्ये असं म्हणण्यात आलंय, म्हणजे सोमनाथच्या आई यांच्या तक्रारीमध्ये असं म्हणण्यात आलंय की 15 डिसेंबर 2024 रोजी Parbhani पोलिसांकडून मला सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास फोन आला की तुमचा मुलगा सोमनाथ हा हार्ट अटॅकनं मरण पावलाय, त्याचं पार्थिव तुम्ही Parbhani ला घेऊन जावं. त्यानुसार आम्ही लातूरच्या निलंगा तालुक्यातील रामलिंग मुदगड गावातून Parbhani तील सरकारी दवाखान्यामध्ये जाण्यासाठी निघालो, पण Parbhani जवळ आल्यानंतर रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास मला असं सांगण्यात आलं की सोमनाथचा मृतदेह हा औरंगाबादच्या घाटी रुग्णालयात पोस्टमॉर्टमसाठी नेण्यात आला. त्यानंतर आम्ही तिकडे जाण्यासाठी निघालो, पण Parbhani तच आम्हाला पोलिसांनी अडवून ठेवलं. पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आम्हाला नेण्यात आलं आणि तिथले पोलीस अधिकारी घोरबांड यांनी आम्हाला असं सांगितलं की आम्ही तुमच्या मुलाला मारलेलं नाही, तर तो हार्ट अटॅकनं गेलाय, आम्ही तुम्हाला मदत करतो, तुमच्या दुसऱ्या मुलाला पोलीस प्रशिक्षण देतो आणि तुम्ही सोमनाथचा मृतदेह गावी घेऊन जा. पण आम्ही म्हणजेच हा लक्षात घ्या, हे सोमनाथच्या आईचं जी काही तक्रार आहे ती आहे आणि त्यामध्ये सोमनाथच्या आई म्हणतात पण आम्ही पोलिसांचं न ऐकता औरंगाबादला जायला निघालो. तिथं गेल्यावर तिथं हजर असलेल्या कार्यकर्त्यांनी मला सांगितलं की पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये पोलिसांनी मारहाण केल्यामुळं त्याचा मृत्यू झालाय असं सांगण्यात आलंय. म्हणजेच माझ्या मुलाला मोंढा पोलीस स्टेशनच्या लॉकअपमध्ये 3 दिवस बेदम मारहाण करण्यात आली आणि त्यामुळे त्याचं निधन झालं. त्यामुळे मोंढा पोलीस स्टेशनमधील अधिकारी आणि कर्मचारीच त्याच्या मृत्यूला कारणीभूत आहेत आणि त्यामुळं त्यांच्यावर गुन्हा नोंद करून योग्य ती कारवाई केली जावी असं Somnath Suryavanshi यांच्या आईच्या या तक्रारीमध्ये म्हणण्यात आलंय, या FIR मध्ये म्हणण्यात आलंय. आता या सगळ्या प्रकरणानंतर हा जो गुन्हा नोंदवण्याचा जो काही आदेश हा सर्वोच्च न्यायालयानं दिलेला आहे, त्यानंतर नेमकी काय कारवाई झाली आहे, तर Supreme Court च्या आदेशानुसार ज्या पोलीस कोठडीमध्ये सोमनाथला मारहाण झाली, ज्या पोलिसांनी त्याला मारहाण केली त्यांच्यावर हा गुन्हा दाखल व्हावा असे स्पष्ट संकेत आहेत. पण मोंढा पोलिसांनी दाखल केलेल्या FIR नुसार एकाच अनोळखी व्यक्तीवर फक्त हा जो गुन्हा आहे तो अद्यापपर्यंत दाखल करण्यात आलाय. यानंतर आता या प्रकरणी चौकशी समिती नेमण्यात येईल आणि त्यानंतर त्याच्या चौकशीला, या सगळ्या प्रकरणाच्या चौकशीला सुरुवात होईल आणि या चौकशीमध्ये काही पोलीस अधिकाऱ्यांची आणि कर्मचाऱ्यांची नावं ही सोमनाथला मारहाण केल्याप्रकरणी समोर येऊ शकतात. आणि म्हणूनच आता हे प्रकरण जे आहे त्याला एक निश्चित असं चौकशीचं स्वरूप आलेलं आहे आणि यातून आता या प्रकरणातील खरे दोषी जे कोणी आहेत, आरोपांनुसार ते पोलीस अधिकारी किंवा कर्मचारी असू शकतात, तर ते जे कोणी आहेत त्यांची नावं ही लवकरच समोर यायला सुरुवात होईल आणि या प्रकरणातून कुठेतरी या माऊलीला जी इतके इतके महिने झगडते आहे त्या माऊलीला तिच्या लढ्याला यश मिळेल. Somnath Suryavanshi यांना कुठेतरी न्याय मिळेल अशा पद्धतीच्या भावना या सध्या व्यक्त होताना पाहायला मिळतात. ही सगळी माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली तर निश्चित हा व्हिडिओ लाईक करा आणि शिवाय या Somnath Suryavanshi प्रकरणासंदर्भात आणि सरकारच्या या संदर्भातली जी काही सरकारची भूमिका राहिली आहे त्या संदर्भामध्ये तुमचं मत जे आहे ते कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. सरकारकडून मारहाणच झाली नसल्याचं एक प्रकारे दावा करण्यात येत होता, मात्र आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे या प्रकरणाची चौकशी आता सुरू होते आहे आणि या प्रकरणातून अनेक खुलासे येण्याची शक्यता आहे. महत्त्वपूर्ण वाटल्यास व्हिडिओ जरूर लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया जरूर आमच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. धन्यवाद.